अ, नक्की अ, तुम्हाला क- इकडे खासदार कोण पाहिजेत, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
तुम्हाला कोण खासदार पाहिजे, कोल्हे की आढळराव?
आम्हाला तसं क कोल्हेच पाहिजे.
तर अ, तुमचं मत नक्की कोणाला असेल?
कोल्हेला.
तर तुमचं मत नक्की कोणाला असेल?
कोल्ह्यांना.
अ, तर तुमचं मत कोणाला असेल?
अमोल कोल्हेला.
तर तुमचं मत कोणाला असेल?
कोल्ह्यांनाच.
इकडे निवडणूक चालली आहे, तुमचं मत कोणाला असेल?
कोल्हे.
अ, तुमचं मत कोणाला असेल दादा?
अमोल कोल्हे.
तर तुमचं मतदान कोणाला असेल? अ, खासदार कोण, खासदार केला तुम्हाला कोण उमेदवार पाहिजे?
अमोल कोल्हे.
तुम्हाला खासदार नक्की कोण पाहिजे इकडे तुमच्या भागाला?
अमोल कोल्हे.
मग इकडचं तुमचं मत कोणाला असेल?
अमोल कोल्हे.
शिंदे गटाला मत म्हणजे?
आमचं शंभर टक्के शिंदे गटाला मत.
अच्छा, म्हणजे तुमचं मत आढळराव.
हा हा ओरिजिनल.
तुमच्या भागात कुणाला मतदान जास्त होईल?
आता पहिल्या कोल्हे बी आहे, आता आढळराव बी आहे. मग आता दोन पार्ट्या आहेतच दररोज गावाला, बरोबर आहे का नाही?
जास्त कल कोणाकडे वाटतो?
हा, आता नाही सांगू शकत आपण काय त्यातले.
नमस्कार, स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण आज शिरूर अ, लोकसभा मतदारसंघातील भवरापूर या गावामध्ये आलो होतो आणि या ठिकाणी अ, मंदिराशेजारी एका घरामध्ये जेवण चाललं होतं. सहज आपण त्यांना विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव?
दानाजी बाळूसाठी.
अ, इकडे लोकसभेची निवडणूक चालली, माहिती आहे का?
आहे माहिती आहे.
कोण आहे इकडे खासदार, कोण आहे?
अमोल कोल्हे.
आणि दुसरे त्यांच्या विरोधात कोण आहेत?
आढळराव, शिवाजीराव आढळराव.
शिवाजीराव. अ, नक्की अ, तुम्हाला क- इकडे खासदार कोण पाहिजेत, आढळराव की कोल्हे?
कोल्हे.
कशासाठी तुम्हाला कोल्हे पाहिजे?
आता हे काय झालं आहे, पवार साहेबांना सोडून गेल्यामुळं अमोल कोल्हेच पाहिजे ना.
आढळरावांची काय इकडे कामं आहेत का?
एवढं नाही सांगता यायचं.
कधी इकडे गावामध्ये आले होते का काय?
येतात सारखे, बी गाठी बिठी घेतात, पण कामांचं नाही सांगता यायचं एवढं.
अ, मावशी नमस्कार, तुम्ही इथलेच का? काय नाव तुमचं? नाव सांगा.
कमल साठे.
कमल साठे. अ, कोल्हे माहिती आहेत का तुम्हाला खासदार?
नाही बा, आपल्याला नाही माहिती.
नाही माहिती.
आपण बघितलं.
तुम्हाला माहिती आहे का?
हा, आहे ना माहिती.
कधी आले होते का तुमच्या गावामध्ये?
येतात, आता कालच आलते.
अ, काय कामं आहेत का त्यांची इकडे, कसं काय?
आता तेवढं नाही सांगता यायचं, आता तिकडून वरून निधी येतो, मग कोणाचा येतो कोणाचा नाही काय माहिती आहे आपल्याला.
तुम्हाला कोण खासदार पाहिजे, कोल्हे की आढळराव?
आम्हाला तसं क कोल्हेच पाहिजे.
अ, अजून या ठिकाणी दादा होते, अ, कुठे गेले? आ, काही दोन आजी सावलीला बसलेल्या पाहतोय. आजी, तुमचं नाव काय?
सुमन बबन साठे.
अ, तुमच्याकडे निवडणूक चालू आहे सध्या, माहिती आहे का?
हां, आहे ना.
माहिती आहे?
हां.
इकडे आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे असे दोघ जण निवडणूक लढवत आहेत, तर अ, तुमचं मत नक्की कोणाला असेल?
कोल्हेला.
कोल्हे का कोल्हे ना का आजी का मत?
त्यांनी बाई शेतकऱ्याचे आहे, त्यांना माहिती आहे बाई शेतकऱ्याची, म्हणून त्यांना मत द्यायचं.
आढळराव आले होते का इकडे कधी कामाला?
येतात पण ना एवढं नाही, एवढं एवढाच प्रचार नाही त्यांचा.
आजी तुमचं नाव काय?
पद्मा निवृत्ती गायकवाड.
बरोबर. इकडं निवडणूक चालू आहे सध्या, माहिती आहे तुम्हाला?
हो आहे.
इकडं कुणाला मतदान होईल जास्त, तुमचं मत कुणाला असेल?
आमचं मत का होईना, जी मागन त्याला आहे.
मागायला तर दोघं येणार आहेत, आढळराव पण येणार आहेत आणि कोल्हे पण येणार आहेत.
हां.
कोणाला असेल?
कोल्हा.
कोल्हा. अच्छा अच्छा, ठीक आहे, चला thank you. या ठिकाणी रस्त्याने एक आजी येत आहेत, आपण त्या आजींना विचारू. आजी, काय नाव तुमचं?
कमल गायकवाड.
बरं, तुम्ही इथल्याच आहे का?
हं,
अ, इकडे निवडणूक चालली आहे माहिती आहे?
हं,
अ, कोल्हे आणि आढळराव दोघं जण निवडणुकीला लढत आहेत आणि मंगलदास बांदल आहेत, तर तुमचं मत नक्की कुणाला असेल इकडचं?
हं. आता काय सांगते त्यांना द्यायचं मत.
कोल्हे का आढळराव?
दोन्ही पैकी कुणाला तरी.
अच्छा, ओके, धन्यवाद. या ठिकाणी अ, एक मावशी आहेत. मावशी नमस्कार.
नमस्कार.
काय तुमचं नाव काय?
लता सर्जेराव साठे.
लता साठे. तुमच्याकडे निवडणूक चालू आहे माहिती आहे का?
आहे ना माहिती.
लोकसभेची निवडणूक चालली आहे. इकडे कोल्हे, आढळराव आणि मंगलदास बांदल कालपासून निवडणुकीला येत आहेत, तर तुमचं मत नक्की कोणाला असेल?
कोल्ह्यांना.
कारण काय कोल्हेंना का?
कारण काय तर कोल्ह्यांनी पहिल्यापासून आम्हाला सुविधा दिलेली आहे चांगल्या चांगल्या.
काय कामं केलेत का इकडं?
केल्यात ना कामं, आमच्या मशानभूमीची कामं केल्यात, रोडची कामं केल्यात.
म्हणजे विकास केला इकडं?
हां.
आढळराव पाटील कधी आले होते का इकडं?
नाही नाही, कधीच नाही आलेले.
मंगलदास बांदल?
नाही, दुई पण नाही आलेले.
तुमचं मत नक्की कोणाला आता?
त्यांनाच, कोल्ह्यांना.
कोणाला? या ठिकाणी अ, काही मंडळी झाडाच्या अतिशय सावलीला बसलेली दिसतात, चिंचेच्या झाडाखाली. अ, दादा नमस्कार.
हां, बोला की.
आम्ही चॅनल कोण आलो, स्टार महाराष्ट्र न्यूजकडून.
हां.
अ, तुमचं नाव काय?
महेश सुनील गायकवाड.
तुम्ही इथलेच का?
भवरापूर. हां.
अ, आता निवडणूक चालू आहे सध्या, तिकडं आढळराव, कोल्हे आणि मंगलदास बांदल असे तीन उमेदवार निवडणूक लढवणार आहेत, माहिती आहे का?
हां. हां, माहिती आहे ना.
अ, तर तुमचं मत कोणाला असेल नेमकं?
अमोल कोल्हेंना.
कारण काय अमोल कोल्हेंना मत देण्याचं कारण?
हक्काचा माणूस आहे.
काय तुमच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी काय केलंय का त्यांनी?
हा, केलं आहे ना.
काय केलंय?
भवरापूरचा आमचा विकास झाला आहे भरपूर.
बर, अ, अजून आढळराव आले होते का?
नाही.
आढळराव आपल्याकडे आले नाही. मंगलदास बांदल त्यांची काही कामं इकडं?
नाही. नाही.
अच्छा, अ, इकडं मावशी नमस्कार.
आपण काय सांगू शकतो.
काय तुमचं नाव काय? नाव तरी सांगा.
मंगल गायकवाड.
अ, तुमच्याकडे निवडणूक लागली आहे, कोल्हे, आढळराव आणि मंगलदास बांदल उभे आहेत, तर तुमचं मत कोणाला असेल?
कोल्ह्यांनाच.
कारण काय कोल्हेंना? मग
आमच्या गावात विकास केला आहे त्यांनी.
कामं झालेत का?
हो.
किती कामं झालेत? कशाची कामं झालेत?
मशानभूमीची झाली.
स्मशानभूमी, अजून काय रस्त्यांची?
हो, रस्त्याची झाली.
अ, मावशी, तुमचं नाव काय?
भारती दत्तात्रय गायकवाड.
बरं बरं. इकडे निवडणूक चालली आहे, तुमचं मत कोणाला असेल?
कोल्हे.
कारण काय कोल्हेंना काय मतदान? सगळे तुम्ही कोल्हे म्हणताय का एका विचाराने ठरलंय तुमचं?
एकाच घरातली सगळी आम्ही.
म्हणून ठरलंय काय? पण कामं झालेत का?
हा, मशानभूमीचं, रोडचं, पिराचं भरपूर कामं झाल्यात.
दर्ग्याचे पण काम आमचं भरपूर चांगलं मस्त, म्हणजे काम एक नंबर काम झालेले आहे.
हम्म.
हा, हा.
दर्ग्याचं आमच्या पीर साहेब दर्ग्यांचं पण अमोल कोल्हेंनीच केलेलं आहे काम.
रस्त्याचा पीर साहेबाचं.
हा, अमोल कोल्हे साहेबच.
अच्छा. अ, तुमचं मत कोणाला असेल दादा?
अमोल कोल्हे.
होय का?
हम्म.
इकडे येतात का पण ते का नुसतं?
येतात ना.
नक्की मत तुमचं?
अमोल कोल्हे.
तुतारीच वाजणार.
काय वाजणार?
तुतारी.
चिन्ह पोचलंय का पण?
हा, पोहोचले ना.
ओके, धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं गाव कुठलं?
भवरापूर.
तुमचं नाव?
भीमराव मनोहर तारू.
अ, इकडे निवडणूक चालू आहे. कोल्हे, आढळराव आणि मंगलदास बांदल असे तीन अ, उमेदवार या ठिकाणी उभे आहेत.
हो, तीन आहेत.
तर तुमचं मतदान कोणाला असेल? अ, खासदार कोण खासदार केला तुम्हाला कोण उमेदवार पाहिजे?
अमोल कोल्हे.
कारण काय अमोल कोल्हे कशासाठी?
अमोल कोल्हे यांनी आमच्या गावासाठी भरपूर काय ते निधी दिलेला आहे. रस्ते दुरुस्त केलेत, मशानभूमीला मशानभूमीचे हे केलेले त्यांनी, त्याच्यामुळं त्यांनाच आम्ही मतदान करणार.
इकडे आढळराव पाटील आले होते का?
नाही आले, कोणीच नाही आलेलं, फक्त हे आलेले अमोल कोल्हेच येऊन गेलेले.
मंगलदास बांदल आले होते का? मग तुमचं मत नक्की
कोल्हेंनाच शंभर टक्के.
या ठिकाणी अ, काय महिला आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
अ, काय तुमचं नाव?
गीता राजेंद्र मोहिते.
इकडे निवडणूक चालली, आम्ही निवडणुकीच्या सर्वेसाठी आलोय. अ, इकडं कोल्हे, आढळराव आणि मंगलदास बांदल असे तीन उमेदवार निवडणूक लढवतात, माहिती आहे का?
हा हा.
तर तुम्हाला खासदार नक्की कोण पाहिजे इकडे तुमच्या भागाला?
अमोल कोल्हे.
कारण कशासाठी अमोल का कोल्हे का?
आमचं मसनभूमीचं काम केलं.
अजून काय कामं झालेत का?
हा, इकडची कामं झाल्यात. रस्त्याचं पण होणार आहे, टाकी मंजूर होणार आहे.
म्हणून तुमचं मत
अमोल कोल्हेला.
आ- आढळराव वगैरे कोण आलं होतं का आपल्या गावामध्ये? त्यांची काही कामं आहेत का?
नाही आलं अजून कोण.
त्यांची काही कामं आहेत का?
काय माहिती, एवढं नाही सांगता याची माहिती.
तुम्हाला फक्त तुम्हाला फक्त कोणाची काम माहिती आहे?
ह्यांचीच.
कोल्हेंची.
हां.
मग तुमचं मत
कोल्ह्यांना.
अ, या ठिकाणी एक अ, ताई उभी आहे. मावशी या बाहेर या. अ, इकडे निवडणूक चालली, तुझं नाव काय?
वैष्णवी तुषार बडेकर.
अ, इकडं निवडणूक चालली माहिती आहे लोकसभेची. कोण कोण उमेदवार आहेत माहिती आहेत का तुला?
अमोल कोल्हे ते.
अजून कोण आहेत?
कोण आहे ते एवढं माहीत नाही, म्हणजे पहिलाच वोट आहे माझं.
अच्छा, इकडे अमोल कोल्हे आहेत, आढळराव पाटील आहेत आणि मंगलदास बांदल असे तीन उमेदवार निवडणूक लढत आहेत.
हां.
तर तुझं पहिलं मत कोणाला असेल? तू अभ्यास केला असेल, आता मत पहिलंच द्यायचंय, कुणाला द्यायचंय,
पहिलंच मत आहे, पण अमोल कोल्ह्यांनाच देणार आहे मी पहिलं मत.
कारण का?
आ, म्हणजे आमच्या गावासाठी बरंच त्यांनी हे केलेलं आहे नाही का, खाली मशानभूमीसाठी ते हे केलेलं आहे, ऐकून आहे मी. पहिलं मत मी त्यांनाच देणार.
तुला वाटतंय का त्यांच्याकडून काय अपेक्षा पूर्ण होतील?
करत्यांना ते एवढं केलंय म्हणल्यावर करते इथून पुढं पण.
त्यांना टी व्हीवर कधी पाहिलंय का भाषण करताना काय?
हां, पाहिलेलं आहे.
मग शेतकऱ्यांसाठी बोलतात का काय ते?
हा,
मग तुझं पहिलं मत?
अमोल कोल्ह्यांनाच.
या ठिकाणी काही भवरापूरचे ग्रामस्थ दिसतात आपल्याला. दादा नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते. संदीप चंद्रकांत साठे.
इथं निवडणुकीसाठी आम्ही सर्वे करायला आलोय. इकडे कोल्हे, आढळराव आणि मंगलदास बांदल असे तीन उमेदवार निवडणूक लढतात, माहिती का आपल्याला?
हा, माहिती आहे ना.
मग इकडचं तुमचं मत कोणाला असेल नेमकं?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंना का मतदान, कारण काय?
ते शरद पवार गटात आहे त्यामुळं. शरद
नुसते गटात आहेत का त्यांचं काम पण आहे
नाही नाही, काम पण चांगले आहे त्यांचं. तिथं जे म्हणजे मंत्रालयात म्हणजे चांगले काम आहे, संसदेमध्ये चांगले काम आहे, त्यामुळे त्यांना अमोल कोल्हे यांनाच मतदान करणार.
संसदेत? दादा तुमचं नाव काय?
सुदाम गोविंद जगताप.
बरं, तुमच्याकडे निवडणूक चालली आहे, आत्ता प्रश्न मी केला होता. तीन उमेदवार आहेत, आढळराव, बांदल आणि कोल्हे. तुमचं मत कोणाला असेल?
कोल्हेला राष्ट्रवादी.
कारण काय कोल्हे काय?
नाही, कारण त्यांचे ते काम बी चांगलं आहे, माणूस बी चांगला आहे, त्याचंच आमचं हेच.
आढळराव पाटलांचा काय संपर्क इथे?
नाही एवढं आता नाही सांगता येत त्यांचं आपल्याला एवढं. हां.
तर या ठिकाणी बाबा नमस्कार,
नमस्कार.
जय हरी.
जय.
काय नाव तुमचं?
अर्जुन उठवासाठी.
अर्जुन साठे. इकडे निवडणूक चालू आहे, माहिती आहे का?
हां, आहे माहिती.
इकडे कोण उभं आहे माहिती आहे का निवडणुकीला?
आड ये कोय
आढळराव आणि कोल्हे आणि मंगलदास बांदल.
मंगलदास बांदल.
हा, तर तुम्हाला कोण खासदार पाहिजे?
आम्हा को कोहे
कोल्हे कशासाठी
कशासाठी म्हणजे आमचा माणूस आहे हा. आम्हा आमचं एक एक पाच येऊन घे येऊन
कामं करतात का इथे काय?
काय काय येते ना कामं होतेच ना.
तुमचं मत कोल्हेंना.
कोयंदे.
दादा तुमचं नाव काय?
रमेश शिनगारे.
बरं, तुमचं या ठिकाणी निवडणूक चालली आहे, तुमचं मत नक्की कोणाला असेल?
आपलं मत जो उमेदवार काम करतो अशाच उमेदवाराला आपलं मत राहणार.
मग कोणता उमेदवार काम केलंय किंवा करणार आहे असं?
आता पाच वर्षापूर्वी कोल्हे खासदार होते, त्यांनी आमच्याकडे भरपूर कामं केले, त्यामुळं आमचा पाठिंबा त्यांनाच राहील.
हां, इकडे आढळराव पाटलांचं काय काम वगैरे
आता सध्या तर काहीच नाही, संपर्क पण नाही अजून.
संपर्क? अच्छा, या ठिकाणी गाडीवरती एक माणूस उभे आहेत. दादा तुमचं नाव काय?
नाव सांगा.
श्रीपती कोतवाल,
अ, इकडे निव कुठले तुम्ही?
आष्टापूर.
बर, इकडे निवडणूक चालली आहे. अ, कोल्हे, आढळराव आणि मंगलदास बांदल असे तीन उमेदवार ते तुमच्या तिकडे उभे आहेत.
आता आमच्या इकडं उमेदवार तीन आहेत, पण जे काम करणार आहे त्याच्यावर आमचं अवलंबून आहे.
पण कोणी काम केलंय, काय केलंय?
<laughs> आत्तापर्यंत पवारांनी काम केलं आहे.
पवार कोणते? अजित पवार, अशोक पवार.
अशोक अशोक पवार. हां
पण आता अशोक पवार तर अ, यांच्याकडे आहेत, शरद पवारांच्याकडे आहेत.
हां, मग आता कसं आहे, आता ते कमजोर झाले गडीवर. आता ह्यांचे हे तिघंजण उभे राहिल्यामुळे त्यांचं थोडं चाललंय कॉम्पिटिशनमध्ये.
बर,
तर आमचं मत पवारांच्या साहेबांच्या मागं आहे.
म्हणजे आमदार सांगतील त्यांना.
हा हा
आमदारांच्या बरोबर तर कोल्हे आहेत.
हा, मग कोल्हे आहेत, तर काल त्यांनी नियोजन दिलं आम्हाला तुतारीला, आम्हाला मग साथ द्या म्हणून.
तुमचं काय तुतारी वाजणार का?
आता आमच्या हिशोबाने तर नाही वाजली, नाही वाजायची, पण तरी पण चालू आहे प्रयत्न.
अच्छा,
हां, कारण कसं आहे, जे जुन्या माणसाचा अनुभव आहे ते माणसं सर्व्हिस भरपूर देतात, नवीन माणसाची सर्व्हिसला कमी पडतात असं.
जुनी माणसं कोणाच्या बाजूने केले?
आता त्यांचा कल आहे इकडं आढळरावच्या मागं.
अच्छा, मग तुमचं मत कोणाला असेल?
हां, आमचं मत असेल शिवसेनेला.
कोणती शिवसेना?
अं, शिंदे सरकार.
म्हणजे तुमचं मत आड
ओरिजिनल ओरिजिनल शिवसेना.
ओरिजिनल तर बाळासाहेबांची म्हणतात आमची.
हा, बाळासाहेबाची तुम्ही म्हणता, पण आता <laughs> पण जे शिवसेनातून जे मेन माणसं बाजूला झाले म्हणून आम्ही त्यांना कमजोर समजतो.
आम्ही नाही म्हणत.
जे जाग्यावर राहिले त्यांनी सरकार बनवलं असं आमचं मत आहे. तर आमचं मराठी माणसाला मत राहणार आहे.
शिंदे गटाला मत म्हणजे?
आमचं शंभर टक्के शिंदे गटाला मत.
अच्छा, म्हणजे तुमचं मत आढळरावांना.
हा हा, ओरिजिनल.
ओके. अ, या ठिकाणी अ, बोंबील आणि सुकटचं दुकान आहे. तर आजी तुमचं नाव काय?
बबई ढवळे, मेहमानवाडी.
तुम्ही गाव कुठलं? बरं बरं. इकडे निवडणूक चालली आहे सध्या, कोल्हे, आढळराव आणि मंगलदास बांदल. तुम्हाला माहिती आहे का खासदार कोण पाहिजे तुम्हाला?
मला नाही बाई का तसलं काय कळत, मी काय शिकलेली. <laughs>
नाही. अ, दादा तुमचं माहिती आहे का तुम्हाला कोण पाहिजे तुम्हाला खासदार?
बोला. करू करू कोणाला तरी तसं आहे ना, आता कोल्हे आपलंच आहे ना.
नाही, कोणाला पण. आपलाच म्हणजे आढळरावांचं काम
करू कोणी आढळराव बी करू काय.
नाही, दोन्ही काय एक मत ठाम पाहिजे तुमचं कुठंतरी.
बरं बरं बरं, करू करू ना.
तुमचं गाव कुठलं?
शिंदेवाडी तीच मेमानवाडी एक, आम्ही शिंदेवाडी एकच एक.
अच्छा अच्छा. मग तुमच्या भागात कुणाला मतदान जास्त होईल?
आता पहिल्या कोल्हे बी आहे, आता आढळराव बी आहे, मग आता दोन पार्ट्या आहेतच दररोज गावाला, बरोबर आहे का नाही?
बरं, अच्छा, पण जास्त कल कोणाकडे वाटतो
हा, आता नाही सांगू शकत आपण काय त्यातले एवढे काय.
मग? इकडे अ, पाठीमागं आपण जाऊया. या दादा, तुमचं नाव काय सांगा. बरं, इकडे तुमचं नाव काय दादा?
सुरेश कांबळे.
तुम्ही पण या ताई इकडे. तुम्ही इथं राहिलाय का?
हा, बारापूरमध्येच राहिला.
बरं, तुमचं इकडे तीन उमेदवार आहेत, आढळराव आहेत, कोल्हे आहेत आणि आता नवीन मंगलदास बांदल पण उभे राहिले आहे.
हं, हं, हं.
तुमचं मत नक्की कोणाला असेल?
आता कसं होतं म्हणजे विरोध पक्ष म्हणजे नाव घेणं चुकीचं आहे, पण त्यातल्या त्यात क <clears throat> Amol कोल्हेंनी थोडं प्रगती केलेली गावची, तर चांगलं आहे तसं म्हणजे.
आढळरावांच्या तुलनेत कोल्हेंचं काम आहे का?
हं. हां,
बरं, तुम्हाला नक्की खासदार कोण पाहिजे?
आम्हाला अमोल कोल्हे.
नक्की.
नक्की.
ताई, तुमचं नाव काय?
सुनीता किरण गायकवाड.
तुम्ही इथल्याच ना?
हां.
बरं, इकडे निवडणूक चालली आहे सध्या, कोल्हे, आढळराव आणि मंगलदास बांदल आहेत. तुमच्या महिलांचा काही विषय होत असेल ना की आपल्याला ह्यांना मत द्यायचं आहे, घरात विषय होत असेल,
तसं तर पाहिलं तर अमोल कोल्हेच.
तसं पाहिलं तर म्हणजे फिक्स नाही का?
फिक्स नाही, फिक्सच म्हणायचं अमोल कोल्हेंनाच, कारण जास्त सर्वे त्यांचाच इकडं होतो ना आणि तेच येतात जास्त कुठल्याही कामासाठी वगैरे असं.
तुमच्या गावासाठी काय त्यांचं योगदान? कामं केलेत काय?
गावासाठी भरपूर कामं आहेत तशी.
आहेत ना कामं? मग तुमचं मत फिक्स?
अमोल कोल्हे.
तर या ठिकाणी एक दादा, तुमचं नाव काय?
अनिल गायकवाड.
आम्ही सर्वेसाठी आलोय. तुम्हाला खासदार कोण पाहिजे? तुमच्या मनातला खासदार कोण आहे? तीन जण उभे आहेत, माहिती आहे कोण आहेत?
माहिती आहे की आढळराव, बांदल आणि अमोल कोल्हे.
कोण आहेत? मग तुम्हाला तर मतदान नक्की करायचंय, कोणाला करणार मतदान?
अमोल कोल्हे.
कारण काय?
कारण का त्याचं असं आहे की शरद पवारला ह्या वयात आधार कोणाचा आहे?
बर,
सगळे जर ह्या वयात बापाला सोडून गेलं तर अवघड आहे.
अजित पवारांनी जी इकडं गेलेत शिंदे गटामध्ये,
ती चूक आहे.
तुमच्या गावामध्ये शरद पवारांना मानणारा गट आहे का?
आहे ना, शरद पवार शरद पवारला मानणारच गट आहे.
गावामध्ये लोकसंख्या कि मतदान किती आहे तुमच्या आणि किती टक्के कुणाला कसं होईल
ते आता तसं नाही सांगता यायचं शेवटचे अंदाज तरी पवार साहेबांना चांगल्यापैकी होईल.
अंदाज? तरी टक्केवारीत किती होईल?
टक्के सत्तर ऐंशीच्या आसपास जाईल.
इथे सत्तर ऐंशी टक्के होईल कोल्हेंना.
हा, मतदान चांगलं होईल.
दादा ऐकायला येतं का तुम्हाला? अच्छा, या ठिकाणी निवडणूक चालली, कोल्हे आणि आढळराव आणि बांदल उभे आहेत, माहिती आहे का?
बर. बर. हां.
तुमचं मत नक्की कुणाला असेल?
तसं काय सांगता येते?
नाही, पण कोणाला तरी द्यावं लागेल ना.
तर हा कुणाला तर आत गेल्यावर कुणाची बुद्धी आत गेल्याशिवाय सांगू शकत नाही.
पण इथं निवडून आलाय तसं नाही, निवडून द्यायचं आहे तुम्हाला.
जो निवडून आलाय त्याला मत दिलंय. हां.
मग इकडे तुमच्या गावात काम कोणी केले? कोल्हेंनी केले, आढळरावांनी केले, कोणी केले?
कोले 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 हा.
कोल्हेंची कामं आहेत का आढळरावांचं?
हाय. हा, नाही एवढे, पण ते कधीतरी यायचा, कधीतरी नाही बी यायचा.
मग तुमचं मत झालं असेल ना फायनल, कोणाला होईल?
जायला. आता सांगू का?
हां, सांगू का?
कोले.
म्हणजे विचारायला चालू आहे आम्ही तुम्हाला.
<laughs> कोले कोले.
नक्की?
हा, कालच येऊन गेला बिचारा.
अच्छा, धन्यवाद दादा.